नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, आपण कालच्या वाचनात पाहिले की जेव्हा सिद्धार्थांनी परिव्रज्या म्हणजे संन्यास घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांचे माता-पिता दुःखमय सागरात लोटल्या गेले. आपण कल्पना करू शकतो की तो क्षण कसा असेल जेव्हा हे सर्व घडत होते. त्यांच्या आईवडिलांची व्यथा कशी असेल, त्यांच्या पत्नीची मनस्थिती कशी असेल. पण अहिंसा व सत्याच्या बाजूने उभे राहून सिद्धार्थांनी समस्त मानव जातीला आदर्श जीवनाचा मार्ग दाखविला. आजच्या वाचनात त्या पुढील भाग बघूया. उपभाग अठरा, गृहत्याग. सिद्धार्थांनी भारद्वाजाच्या हस्ते परिव्रज्या घेण्याचा विचार केला. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तूमध्ये होता. त्याप्रमाणे ते दुसऱ्या दिवशी आपला आवडता घोडा कंथक यावर आरूढ होऊन व आपला आवडता सेवक छन्न याला बरोबर घेऊन आश्रमाकडे निघाले. ते जसे जसे आश्रमाच्या जवळ येऊ लागले तसे तसे एखाद्या नवीनच येणाऱ्या नवरदेवाला पाहण्यासाठी यावे तशी अनेक स्त्री पुरुषांनी बाहेर येऊन त्यांना भेटण्यासाठी आश्रमाच्या दारापाशी एकच गर्दी केली. आणि जेव्हा ते त्यांच्या जवळ आले तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागले व त्यांनी बंद कमळाप्रमाणे हात जोडून त्यांना वंदन केले. ते त्यांच्या सभोवती उभे राहिले. त्यांची अंतःकरणे भावाकुल झाली होती. जणू काही प्रेमाने प्रफुल्लित होऊन पण निश्चल नयनांनी ते त्यांना प्राशन करीत होते. काही स्त्रियांना वाटले की ते साक्षात कामदेवाचे अवतारच आहेत की काय, कारण तशा नक्ष लक्षणांनी ते जात्याच अलंकृत होते. काहींना तर त्यांची कोमलता व राजचर्या पाहून आपल्या दिव्य किरणांनी युक्त असा चंद्रच जणू काही पृथ्वीवर प्रत्यक्ष उतरलेला आहे असा त्यांना भास झाला. दुसऱ्या काही जणी त्यांच्या सौंदर्याला भाळून जणू काही त्यांना गिळून टाकावे म्हणून एकमेकींकडे नजरा रोखून हलकेच निश्वास टाकीत होत्या. अशा प्रकारे स्त्रिया त्यांच्याकडे नजरा लावून केवळ पाहतच राहिल्या. त्यांच्या मुखातून शब्द येत नव्हता किंवा त्यांच्या चेहऱ्यावर स्मित येत नव्हते. परिव्रज्या घेण्याच्या त्यांच्या निर्णयाचा विचार करीत दीडमूढ स्थितीत त्यांच्या भोवती त्या उभ्या राहिल्या. मोठ्या प्रयासाने त्या गर्दीतून त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि आश्रमाच्या दारात प्रवेश केला.
आपण परिव्रज्या घेत असताना शुद्धोधनाने व प्रजापती गौतमीने तिथे उपस्थित राहावे हे सिद्धार्थांना आवडले नाही, कारण त्यांना ठाऊक होते की दुःख वेगाने ती स्वतःला आवरू शकणार नाही. परंतु त्यांना त्यांच्या न कळत अगोदरच आश्रमात ते दोघे येऊन पोहोचले होते. आश्रमाच्या आवारात प्रवेश करताच तेथे जमलेल्या लोकात आपले माता-पिता असल्याचे त्यांनी पाहिले. आपल्या माता-पित्यांना पाहताच ते त्यांच्या जवळ गेले आणि त्यांनी त्यांचा आशीर्वाद मागितला. त्यांच्या भावना इतक्या दाटून आल्या होत्या की त्यांच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्यांनी रडत रडतच त्यांना कवटाळून धरले आणि आपल्या अश्रूंनी न्याहून काढ न्हावून काढले. छन्नाने कंथकाला आश्रमातील एका झाडापाशी बांधले व तो तेथे उभा राहिला. शुद्धोधन व प्रजापती रडत असलेले पाहून त्यालाही भरून आले आणि तो रडू लागला. मोठ्या कष्टाने सिद्धार्थ आपल्या माता मातापित्यांपासून दूर झाले व छन्न जेथे उभा होता तेथे गेले. त्यांनी त्याला आपले कपडे व अलंकार घरी परत नेण्यासाठी दिले. त्यांनी परिव्रजकाला आवश्यक असे मुंडन करून घेतले. त्यांचा चुलत भाऊ महानाम याने परिव्रजकाला योग्य अशी वस्त्रे व भिक्षापात्र आणले होते. सिद्धार्थांनी ती वस्त्रे परिधान केली. अशा प्रकारे परिव्रजकाच्या जीवनात प्रवेश करण्याची पूर्वतयारी करून सिद्धार्थ परिव्रज्येची विधिवत दीक्षा घेण्याकरिता भारद्वाजापाशी गेले. भारद्वाजाने आपल्या शिष्याच्या साहाय्याने आवश्यक तो संस्कार विधी केला आणि सिद्धार्थ गौतम परिव्राजक झाल्याचे जाहीर केले. परिव्रज्या घेण्याची व विलंब न लावता शाक्य राज्याच्या सीमेबाहेर जाण्याची आपण शाक्य संघाच्या समोर दुहेरी प्रतिज्ञा केली असल्याचे स्मरून स्मरण ठेवून परिव्रज्येचा संस्कार आटोपल्यावर लगेच सिद्धार्थ आपल्या प्रवासाला निघाले. जो समुदाय जनसमुदाय आश्रमात जमला होता तो नेहमीपेक्षा फार मोठा होता, कारण गौतमांना परिव्रज्या घ्यावयास लावणारी परिस्थितीच मोठी असाधारण होती. राजपुत्र आश्रमाच्या बाहेर पडताच तो जनसमुदायही त्यांच्या मागोमाग जाऊ लागला. त्यांनी कपिलवस्तू सोडले आणि ते अनोभा नदीच्या दिशेने जाऊ लागले. त्यांनी मग मागे वळून पाहिले तेव्हा तो जनसमुदायही अद्याप त्यांच्या मागोमाग येत असल्याचे त्यांनी पाहिले. ते थांबले आणि त्या जनसमुदायास उद्देशून म्हणाले, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही माझ्या मागोमाग येण्यापासून काही उपयोग होणार नाही. मी शाक्य आणि कोलियांमधील झगडा मिटविण्यात अयशस्वी ठरलो आहे. परंतु तडजोडीच्या बाजूने तुम्ही लोकमत तयार केले तर तुम्ही कदाचित यशस्वी होऊ शकाल. परंतु तुम्ही परत जाण्याची कृपा करावी. ही विनंती ऐकून जनसमुदाय मागे परतू लागला. शुद्धोदन व गौतमी राजवाड्याकडे परतले. सिद्धार्थाने टाकून दिलेली वस्त्रे व अलंकार पाहणे गौतमीला असह्य झाले. तिने ती कमळाच्या कमळांनी भरलेल्या एका तळ्यात विसर्जित केली. परिव्रज्या म्हणजे संन्यास ग्रहण करण्याच्या वेळी सिद्धार्थ गौतमाचे वय अवघे एकोणतीस वर्षाचे होते. लोक त्यांची आठवण करून त्यांची प्रशंसा करू लागले व ते म्हणत, हेच ते श्रेष्ठ कुलोत्पन्न शाक्य, थोर मात्यापित्यांच्या पोटी जन्मलेले, विपुल धनसंपन्न व नवय नवयौवनशाली, बुद्धीने व शरीराने सुसंपन्न असून राजविलासात वाढलेले, पृथ्वीवर शांती नांदावी म्हणून लोककल्याणासाठी ते स्वकीयांशी लढले. ते असे शाक्य युवक होते की ज्यांनी स्वकीयांच्या बहुमतापुढे आपले शिर झुकविलेच नाही, पण स्वेच्छेने त्यांनी शिक्षा घेण्याचे पत्करले. त्या शिक्षेचा अर्थ ऐश्वर्याऐवजी दारिद्र्य, सुखसमृद्धीऐवजी भिक्षापात्र, गृहसौख्याऐवजी गृहहीन स्थिती असा होता. आणि ते अशा तऱ्हेने जात आहेत की त्यांची काळजी वाहणारे जगात कोणी नाही आणि जगात स्वतःची म्हणून म्हणता येईल अशी कोणतीही वस्तू त्यांनी सोबत घेतलेली नाही. हा त्यांच्या स्वेच्छेने केलेला महान असा त्याग होय. हे त्यांचे शौर्याचे व धैर्याचे कृत्य आहे. जगाच्या इतिहासात त्यांना त्याला तुलना नाही. त्यांना शाक्यमुनी अथवा शाक्यसिंह असेच म्हणावे लागेल. शाक्यकुमारी किसा गौतमीचे म्हणणे किती यथार्थ होते. सिद्धार्थ गौतमासंबंधी तिने म्हटले होते, धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पिता, ज्यांनी अशा पुत्राला जन्म दिला. धन्य ती पत्नी जिला असा पती लाभला. मित्रांनो, आजचे वाचन आपण आज इथेच थांबवूया. वाचन आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.